सर नमस्कार, आपलं नाव सांगा.
नमस्कार, परशुराम तुकाराम गोरे.
वय किती आपलं?
माझं फिफ्टी वन.
राहायला कुठं आपण?
राहायला पुणे आळंदी.
काम काय करतो आपण?
रिटायर प्राथमिक शिक्षक.
आपल्या आजाराविषयी माहिती.
मला एक ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून लिव्हरचा प्रॉब्लेम यायला सुरुवात झाली.
लिवर सिरोसिस म्हणून आहे, लिव्हर खराब झालेलं,
हो, लिव्हर सिरोसिस. तर त्याच्यामुळं मला चार ते पाच वेळा ब्लिडिंग व्हायचं लिव्हरमधून. उलटी रक्ताचीच व्हायची आणि जुलाबही रक्ताचीच व्हायची, की जेणेकरून रक्ताचं प्रमाण एवढं कमी व्हायचं, त्याच्यामुळे बीपी कमी व्हायचा, त्याच्यामुळे जीवनाला खूप मोठा धोका.
उलटी आणि
त्याच्यात चार वेळा लिव्हरमध्ये हे केलेलं आहे, बाइंडिंग केलेलं आहे.
बँडिंग पोटामध्ये, इसोफेगस म्हणजे अन्ननलिकेचं आणि संडासच्या जागेला ते बँडिंग केलं जाते, ब्लिडिंग थांबवण्यासाठी होती.
हो हो, ब्लिडिंग थांबवणे. एवढं करूनही डॉक्टरांनी, पुण्यातल्या डॉक्टरांनी सांगितलं की लिव्हर पूर्णपणे डॅमेज झालेलं आहे, तुम्ही आता काही दिवस जगताल तेवढे जगताल, याच्या पुढे तुम्हाला काय म्हणजे सांगता नाही, आम्ही नाही सांगू शकत शंभर टक्के.
उपचार काय सांगितलेले त्याच्यावर तुम्हाला?
लिव्हर ट्रान्सप्लांट सांगितलं मला. मी नंतर हैदराबादला सुद्धा गेलो दवाखान्यात ओपिनियन घेण्यासाठी. तीन ठिकाणचं ओपिनियन घेतलं. त्यांनी तर एवढं अर्जंट सांगितलं की ते म्हणले आठ पंधरा दिवसात तयारी करा, नाही तर मग तुम्ही कधीही जाऊ शकता.
लिव्हर ट्रान्सप्लांट पंधरा दिवसातच करा म्हणून सांगितलं.
पुन्हा ब्लिडिंग झालं की तुम्ही दवाखान्यातच जाणार नाही. एवढं घाबरून टाकलं होतं की ते पंधरा दिवसात ट्रान्सप्लांट करून टाकलं. आता एवढा खर्च करणं हे ते शक्य नव्हतं.
साधारणपणे किती खर्च सांगितलं ट्रान्सप्लांटला?
त्यांनी पंचवीस लाख रुपये खर्च सांगितला आणि लिव्हर जर घरचं असेल तर, हो, आणि नातेवाईकांचं नसेल तर पस्तीस लाख रुपये खर्च सांगितला.
नातेवाईकांचं जवळच्या.
आणि मग त्याच्यात मी खूप घाबरून गेलो. असंच फेसबुकवर इकडे तिकडे पाहत खूप वेळा मॉडर्न होमिओपॅथीची जाहिरात पाहिली, पण अशा अनेक जाहिराती होत्या. मग काय करावं काय नाही करावं, डॉक्टर सांगतायत एवढं की पूर्ण डॅमेज झाले, आता नीट नाही होणार, मग करायचं काय? म्हणून एकदा मी कोल्हापूरला अपॉइंटमेंटही घेतली होती, पण मी आलो नाही. मग दुसऱ्या वेळेस मात्र ठरवलं, फेब्रुवारीमध्ये मी मॉडर्न होमिओपॅथीला व्हिजिट केलं कोल्हापूरमध्ये.
कोल्हापूरमध्ये.
आणि मग कोल्हापूरमध्ये डॉ डॉक्टर तुमच्याशीच बोलल्यानंतर तुम्ही एवढा धीर दिला की रिपोर्ट दाखवले सगळे, तुम्ही म्हणलं शंभर टक्के क्युअर होईल. क्युअर होईल म्हणल्यावर मलाही थोडासा आधार वाटला, नाहीतर चोवीस तास डोक्यात मरणाचीच विचार यायची की आत्ता काय होईल, उद्या काय होईल, सारखी भीती तीच, थोडंही पोट दुखलं तरी तेच. आणि हा त्रास पुन्हा पुन्हा वारंवार त्याने महिन्याला व्हायचा. मग तुम्ही धीर दिल्यानंतर मग तुमचे औषधोपचार चालू केले. मला दहा दिवसातच थोडासा रिलीफ मिळाला लगेच, रिझल्टच. आणि मग उपचार चालू केल्यानंतर आपल्याकडं ॲलोपॅथीच्या मी सर्व गोळ्या घ्यायच्या बंद केल्या. बंद केल्यानंतर जवळजवळ चार महिने झाले.
बरोबर
चार महिन्यात एकदाही कसलाही त्रास झाला नाही. त्याच्यानंतर दोन तीन वेळेस ब्लड रिपोर्ट चेक केले, सोनोग्राफी केली आणि आजही केली, म्हणजे सहा जूनला पुन्हा केली.
बरोबर.
त्या सहा जूनमध्ये पहिल्या रिपोर्टपेक्षा शंभर टक्के क्युअर दाखवलं. आज मी नॉर्मल जीवन, मी आजारी आहे असं मला वाटतच नाही, असं जीवन जगतो. आज मी एकदम म्हणजे एकदम रिलॅक्स, फ्री आणि शारीरिक त्रासही नाही आणि एकदम जसा पहिला होतो तसं जीवन जगतो.
अं, चेहऱ्याचा आणि अंगाचा कलर पण बदलला आहे.
हो, चेहऱ्याचा कलरही थोडासा पा काळसर झाला होता.
आधी जास्त काळसर दिसतो. हो, बरोबर.
तोही जरा घरचेही सांगतात आणि मित्रही सांगतात खूप फरक झाला म्हणून.
कलर.
लागलेस.
आता ब्लिडिंग कधी झालं का गेल्या तीन चार साडेतीन महिन्यामध्ये?
तीन साडेतीन महिन्यात एकदाही ब्लिडिंग नाही.
कधी रक्तस्राव वगैरे काय झालेलं नाही?
नाही कधी.
हा.
पहिली एवढी होती भीती, ऑगस्ट दोन हजार तेवीस पासून थोडीशी ॲसिडिटी झाली की उलटी झाली की रक्ताचीच होईल अशी भीतीच होती मनात आणि तसंच व्हायचं.
बरोबर.
पण आपले उपचार चालू केल्यानंतर दोन वेळेस उलटी झाली, ब्लिडिंगचा कसल्याही प्रकारचा त्रास जाणवला.
त्रास नाही साडेतीन महिन्यामध्ये.
हो, आज एकदम म्हणजे एकदम नॉर्मल जीवन जगतो. ते आता पूर्ण नॉर्मल झाले, त्याच्यामुळं आता खूप रिलॅक्स वाटतं. मग हो.
चांगली गोष्ट आहे. पूर्ण बरे होणार. औषध व्यवस्थित घेऊन पथ्य पाणी व्यवस्थित केलं तर आपण पूर्ण बरे होणार.
हो.
हे रिपोर्टमध्ये पण दिसतंय आणि तुमच्या लक्षणं पण काही निर्माण झालेली नाहीत किंवा पूर्वी सगळी कमी झाली, याचा अर्थ आपण बरे व्हायला लागलेला आहात.
हो. हो.
धन्यवाद सर, अतिशय आभारी आहे.
नमस्कार. तुमचेही पुन्हा पुन्हा धन्यवाद मला एक नवीन जन्म दिल्याबद्दल.
माझं काम होत
नाहीतर मला ते चोवीस तास डोक्यात तेवढंच होते की भीतीच होती की आज नाही उद्या आपण जाणार, ही भीती होती. ती भीती पूर्णपणे गेली आणि आजारी आहे हे तर पूर्ण विसरूनच गेलो मी.
गेलेले आणि हे फक्त पहिल्या ते साडेतीन महिन्यातच झाले.
हो, साडेतीन महिन्यात फक्त औषध वेळच्या वेळीला घ्यायचं काम चालू आहे आपलं, पथ्य पाळणं.
आणि पथ्य पाळणं. पुन्हा एकदा आभार, धन्यवाद. हा.
नमस्कार.
परशुराम गोरे यांच्या फेब्रुवारी दोन हजार चोवीसच्या रिपोर्टनुसार त्यांच्या लिव्हरची साईज पंधरा पॉईंट पाच सेंटीमीटर आणि स्प्लीनची साईज पंधरा सेंटीमीटर इतकी वाढली होती. सोनोग्राफीच्या रिपोर्टनुसार त्यांच्या पोटात पाणी झाल्याचेही आढळून आले होते. त्यानंतर त्यांनी मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार सुरू केले. त्यांच्या जून दोन हजार चोवीसच्या सोनोग्राफी रिपोर्टनुसार आता त्यांच्या पोटातील पाणी पूर्णपणे निघून गेले आहे. तसेच त्यांच्या लिव्हरची साईज नॉर्मल झाली आहे आणि स्प्लीनची साईज ही कमी झाली आहे. ब्लड रिपोर्टनुसार त्यांच्या हिमोग्लोबिनची पातळी आठ पॉईंट सहा आहे. प्लेटलेट्स काउंट एक लाख सहा हजार आहे. डब्ल्यू बी सी पाच हजार तीनशे, बिलिरुबिन शून्य पॉईंट पाच, डायरेक्ट बिलिरुबिन शून्य पॉईंट दोन, इनडायरेक्ट बिलिरुबिन शून्य पॉईंट तीस, एस जी ओ टी चोपन्न आणि एस जी पी टी तीस आहे. सीरम प्रोटीन सात पॉईंट आठ, अल्ब्युमिन तीन पॉईंट नऊ, ग्लोब्युमिन तीन पॉईंट नव्वद, शुगर एकशे बारा, क्रिएटिन एक पॉईंट शून्य तीन आणि ब्लड युरिया तेहतीस आहे. हे सर्व निकष नॉर्मल आहेत. ह्या रिपोर्टनुसार सरांची प्रकृती आता पूर्णपणे ठीक झाली आहे.